नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथे धमाका ग्रुप महादांडिया रासगरबा आयोजित भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे धमाका ग्रुपचे अध्यक्ष आहेत तनुजा भाभी शहा, तसेच रूपा शहा, नेहा शहा व मंगला आगवणे यांच्या म्हणजे नियोजनातून आज हे भव्य दांडिया स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि अशा वेळी आपण त्यांच्या अध्यक्षा तनुजा भाभी शहा यांच्याकडून या कार्यक्रमाबद्दल माहिती घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी तनुजा मनोज शहा, धमाका ग्रुपमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षी ठरल्याप्रमाणे 25 तारखेला आज महादांडिया रासगरबाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर हा कार्यक्रम अतिशय मंगलमय उत्साहाच्या वातावरणात संपन्न होत आहे. अनेक स्पर्धकांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे आणि आत्ताही होत आहे. जवळजवळ 300 ते 400 स्पर्धक या स्पर्धेमध्ये खेळतील. हा खेळ अतिशय चांगल्या पद्धतीने रंगणार आहे. सर्वांनी उत्स्फूर्त या स्पर्धेला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर या निरा पंचक्रोशीतील सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि आलेल्या सर्व स्पर्धकांचे, सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. आज आमच्या धमाका ग्रुपला 6 वर्ष झालेले आहे आणि सर्व स्तरातील महिलांसाठी एक सुंदर धमाकाचं एक व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि ह्याच्या माध्यमातून महिलांना एक दांडिया हा खेळ पारंपरिक नसून हा सर्वसामान्य सगळ्या ह्याच्या महिला खेळत असतात आणि खूप आनंद ह्या खेळामध्ये आम्हाला येत असतो.
मी सौ सेजल शांतिकुमार कोठडिया, धमाका ग्रुपतर्फे आज आम्ही महादांडिया स्पर्धा आयोजित केलेली आहे. हे 6वे वर्ष आहे. दरवर्षी अगदी उत्साहामध्ये या स्पर्धा पार पडत असतात. तरुणाईची दुखरी नस ओळखून आम्ही हा गुजराती दांडिया ठेवतो आणि यामध्ये फक्त तरुणाईलाच नाही तर मध्यम गट, छोटा गट, खुला गट हे सगळे गट आम्ही हे करतो आणि ह्याच्यामध्ये भरपूर बक्षिसं असतात. बरेच बक्षिसं आम्ही देतो आणि या मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी दांडिया भरलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी नेहा नवेंदू शहा नीरा, धमाका ग्रुप आयोजित महादांडिया रास गरबा स्पर्धेमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आमचा हा 50 जणींचा ग्रुप आहे आणि आमचं हे यावर्षी 6वं वर्ष आहे. गेली 5 वर्षे आम्ही अतिशय सुंदर अशा रीतीने ह्या स्पर्धा नीरेमध्ये ह्याचं आयोजन करतो आणि सगळ्या स्पर्धकांची, प्रेक्षकांची आणि सर्वांची आम्हाला अतिशय छान साथ मिळते. अशीच साथ आम्हाला सगळ्यांनी वारंवार देत राहा, हेच आमच्या धमाका ग्रुपतर्फे सर्वांना आवाहन आहे. आणि आम्ही हा खुल्ला गट, मध्यम गट आणि लहान गट अशा तीन गटांमध्ये ह्या स्पर्धा घेतो आणि भरपूर प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात बक्षिसं देण्याचा आमचा हा उपक्रम सगळ्यांना असतो. तर असेच सगळेजण आम्हाला दरवर्षी साथ देत राहावा असेच आमच्या ग्रुपतर्फे सगळ्यांना आव्हान आहे. धन्यवाद. कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात कार्यक्रमाचं उद्घाटन झालं पाहिजे. सचिन शेलार सर. आपल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन सर्व मान्यवरांच्या हस्ते आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालेले आहे. आता देवीची आरती तिथेच होणार आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते आता देवीची आरती होणार आहे. आरती म्हणत आहेत कल्पना पटेल.
दोघा दोघातच नाही खेळायचं, अख्खं राऊंड खेळायचंय. लक्षात आले का सगळ्यांच्या? स्टार्ट.